कोयना राधानगरी धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होते. आज पावसानं उघडीप दिली असली तरी पाणी पातळीत वाढ झाली आहे. नृसिंहवाडी येथील प्रबुद्धनगर बाबर प्लॉटमधील घरामध्ये पुराचं पाणी आलंय. प्रशासनाच्या सूचनेनुसार नागरिकांनी स्थलांतर केले. जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही नृसिंहवाडी कुरुंदवाड येथे पुराची पाहणी करून सूचना दिल्या. यावेळी मराठी एस न्यूजशी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस थांबला असून पुढील अठरा तासात पाणी पातळी स्थिर होईल, मात्र नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन केलंय. अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत प्रशासन संपर्कात असल्याचं सांगितलं. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, दत्त देवस्थानाचे अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, धनाजीराव जगदाळे, अभिजित जगदाळे, सागर धनवडे, मंडलाधिकारी अमितकुमार पडळकर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
जिल्ह्यामध्ये सर्व धरणाचा विसर्ग आपण मॉनिटर करत आहे. सुदैवाने कालपासून पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि आज सकाळपासून पाऊस बऱ्यापैकी पूर्णपणे थांबलेला आहे. अ, पंचगंगा नदीची पातळी आहे ती आता राजाराम बंधाऱ्याच्या ठिकाणी स्टेबल होत आहे असं दिसत आहे आणि आता इथे कुरुंदवाडमध्ये सुद्धा मी व्हिजिटसाठी आलेलो आहे. कोयना धरणाचा जो विसर्ग काल पंच्याण्णव हजारावरती गेलेला होता तो आता सत्तर हजारापर्यंत कमी झालेला आहे. वारणेचा जो पंधरा हजाराचा विसर्ग होता तोही आपण सात हजारावरती आणत आहे. अ, कोयना नदीचा जो विसर्ग कमी होत आहे त्याचा इफेक्ट कराडपर्यंत दिसायला लागलेला आहे आणि साधारणतः पुढच्या अठरा तासामध्ये त्याचा इफेक्ट आपल्या इथे दिसू शकतो. त्यामुळे काही इंचाने लेवल पुढच्या तासा तासाला वाढत जाईल. प्रशासन, आमचे प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, गट विकास अधिकारी सर्वजण फील्डवरती उपस्थित आहेत, परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि जिथे जिथे रस्त्यावरती पाणी आहे त्या ठिकाणी गाडी टाकणं किंवा त्या पाण्यामध्ये जाणं, कोणत्याही पद्धतीची निष्काळजीपणाची रिस्क घेणं सर्व नागरिकांनी टाळावं.